78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जालन्यात एमआयएम पक्षाच्या वतीने काढण्यात आली दुचाकी रॅली. एमआयएमचे पदाधिकारी हातात तिरंगी झेंडा घेऊन दुचाकी रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी. यंदाचे दुचाकी रॅलीचे चौथे वर्ष. देशभक्तीपर घोषणांनी दुमदुमला परिसर. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जालन्यात एमआयएम पक्षाच्या वतीने भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली आहे. या मोटरसायकल रॅलीत मोठ्या संख्येने एमआयएमचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते. ही मोटारसायकल रॅली सकाळी 11 वाजता हातात तिरंगा ध्वज घेऊन मोतीबाग ते काळी मस्जिद मार्गे इतवारा, शनी मंदिर चौक, कचेरी रोड, गांधी चमन, मुंबादेवी मंदिर, मामा चौक, उडपी हॉटेल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, मंगळ बाजार, खादराबाद, गरीब शाह बाजार ते शहीद टिपू सुलतान चौक येथे स्टेशन येथे राष्ट्रगीताने रॅलीची समाप्ती झाली. या रॅलीच्या मार्गात जागोजागी नागरिकांनी फुलांचा वर्षाव करून या रॅलीचे स्वागत केलं. तसेच एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांना हार शाल देऊन त्यांचा सत्कार यावेळी नागरिकांनी केला. 200 ते 300 मोटरसायकल रॅलीचा सहभाग होता. एमआयएम पक्षाच्या वतीने काढण्यात आलेल्या दुचाकी रॅलीचे यंदाचे चौथे वर्ष असून समाजात जातीय सलोखा अबाधित राहावा, नागरिकांमध्ये एकात्मतेचा संदेश जावा यासाठी ही रॅली काढण्यात आली आहे. यावेळी देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुम गेला होता. एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वात प्रथम तर मी जालना शहरवासियांना आणि तमाम देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या एमआयएम पक्षातर्फे आणि जालनावासियांतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि आज मला गर्व आहे, अभिमान आहे की एमआयएम पार्टीतर्फे, एमआयएम पक्षातर्फे 2019पासून ते 2024पर्यंत सलग, फक्त कोरोनाचा काल सोडून आज हा आमचा चौथा वर्ष आहे जे आम्ही मोटरसायकल भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन इथं करत आहोत. या रॅलीचं आयोजन फक्त याच्यासाठीच करण्यात येत आहे की ज्या देशाला अंग्रेजांच्या जुल्म जादतीपासून जे देश महान हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन देशाला आझादी मिळवली, या महान शहीदांच्या सन्मानामध्ये एमआयएम पक्ष मोटरसायकल भव्य तिरंगा रॅली काढण्यात येत आहे. आणि या मोटरसायकल रॅलीमध्ये तरुण युवक मंडळी जे तर खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. याचा उद्देश फक्त एकच आहे, जातीय सालोखा राहावा, एकात्मताचा संदेश आपल्या शहरात जावा आणि त्याच्यानंतर जी युवक पिढी आहे यांमध्ये देशाच्यासाठी ज्या लोकांनी आपल्या बलिदान दिलेलं आहे त्या देशाच्या शहीदांसाठी सन्मान व्हावे यासाठी या रॅलीचे आयोजन आम्ही दरवर्षी एमआयएम पक्षातर्फे करण्यात येतो.